मध्ये आता अनेक दिवस उलटले, मात्र ज्या पद्धतीनं सगळ्या लोकांच्या मागण्या आहेत पुढे पूर्ण होताना दिसत नाही. अटकेसंदर्भात अजून
नाही, अटके संबंधात म्हणण्यापेक्षा 302चा आरोपीच अजून वाल्या कराडला गेलेला नाही. 302 आणि त्याचे पॉईंट्स म्हणजे त्याच्यात walmik karad हा 100% आरोपी होतो. आता चालढकल करून लोकांचं मेमरी is to short, असे जे सायकोलॉजिकल हे आहे की public memory is always short, तेव्हा पब्लिक मेमरीमधनं यांना काढावं. दुसऱ्या 2-3 नवीन कॉन्ट्रोवर्सीज तोपर्यंत येतीलच, त्या 2-3 नवीन कॉन्ट्रोवर्सीजमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं.
म्हणजे 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी.
त्यांच्या झाला आहे त्याच्यात त्यांचं नाव नाही ना.
हां.
हा प्रकार कशावरनं झाला अजूनही महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे. हा प्रकार झाला आहे तो खंडणीवरनं. ती खंडणी किती दिवस अगोदर आहे? तर ती 2 महिने अगोदर आहे. कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिसमध्ये मारला तर आवादाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारला. तो का मारला? तो त्याचा सूत्रधार कोण? त्याचा सूत्रधार वाल्मिक वाल्या कराड.
तुम्हाला असं वाटतं की सरकार चालढकल करते? मोक्का लावू असं सांगितलं होतं सभागृहामध्ये.
कुठे मोक्का नाही, जज करणार होते अपॉइंट, तो जजचं नाव नाही, कुठे काय नाही. म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना, जी गरिमा आहे की तुम्ही सभागृहात सांगितलं, महाराष्ट्राच्या जनतेसमोर 288 आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हालचाल. खरं तर 24 तासात फाईल मूल होऊन साय होऊन आत्तापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशीची.
महाराष्ट्रभरातून मागणी होते की त्यांचा राजीनामा घ्या आणि जबाबदारी जी आहे ती अजित पवारांवरती आहे, कारण ते त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत.
नाही असं आहे की नाही आत्तापर्यंत अजित पवारांनी कुठली जबाबदारीच घेतली नाही त्या प्रकरणात.
काय मजबुरी अजित पवार?
फक्त त्यांनी धस साहेबांना खुणवलं, डोळा डोळा डोळा, म्हणजे ते काय खुणवत होते ते मला काय माहीत नाही, त्यांचा उद्देश काय होता हे मला माहीत नाही. का मी समोर बसलेलो होतो, ते माझ्या समोर बसलेले होते. धस असे तिरके भाषण करत होते. धसचं भाषण का थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि धस कुठे बघतोय असं बघितलं तर सुरेश धस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते, डोळा डोळा डोळा. म्हणजे त्यांच्या मनात काय मला माहीत नाही, पण एखाद्या पक्षाध्यक्षाचं काम आहे. कारण का मला माहिती आहे पवारसाहेबांनी कोणाकोणाचे राजीनामे घेतले. अण्णा हजारेंनी आरोप केल्यावरती सुरेश जैन, नवाब मलिक, डॉक्टर पद्मसिंह पाटील, नंतर गावित, त्यांचं नाव काय गावितांचं, राजेंद्र विजयकुमार गावित. तेव्हा इतका गंभीर आरोप पक्षातल्या एका झाल्यानंतर पक्षाध्यक्षाचं काम आहे. मुख्यमंत्री ठीक आहे, मुख्यमंत्र्यांचं आहे, पण पक्ष सांगेल तर मुख्यमंत्री काही करू शकतील ना.
सर, एकूणच तपास खानाखुणांमधून अप्रत्यक्षपणे संवाद करत होते अजित पवार धसांसोबत.
म्हणजे काय मजबुरी?
कोणासमोर?
धसांसोबत हाऊसमध्ये जी खानाखुना करत होते अजित पवार.
100%.
अजित पवारांची काय मजबुरी आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, पण कोणाची काय मजबुरी असेल ते मी कसं सांगू शकेन, माझा काय संबंध त्याच्यात.
पण एकूणच तपास यंत्रणांचं हे अपयश आहे की तपास यंत्रणा दबावाखाली काम करते आणि जाणीवपूर्वक पाठराखण करते? कारण एका आरोपीला ताब्यात घेणं, कारण अनेकदा नागपूरमध्ये देखील तो आरोपी आहे असं सांगितलं जात होतं.
असं आहे की नाही, मला अजूनही आठवतं की दाऊदला हे फरफटत आणणार होते.
अण्णा सांगतो
अरे तुम्ही वाल्मिक कराडला नाही आणू शकत, तुम्ही दाऊदच्या पर्यंत काय पोचणार हो? पॉलिटिकल अंडरस्टँडिंगशिवाय हे सगळं घडत नाही आहे.
तुम्हाला असं वाटतं की जाणून बुजून वाल्मिक कराड अटक होत नाही?
आणि अजूनपर्यंत मी खुनांची मालिका सांगितली, त्यांच्या कोणालाही आजपर्यंत चौकशीसाठी बोलवलं नाही. बाबा एवढं मोठं हे सगळं बाहेर आलंय तर त्यांच्याही रामकृष्ण बांगर मी नाव घेतो आज, त्यांच्या 11 संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, त्या माणसाचे इतके हाल केले यांनी की काय विचारता सोय नाही. बबन गीते तो फरार आहे बिचारा. आणि हे बाकीचे सगळे मर्डरमध्ये प्लॅनिंग कोणी केलंय? प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा ना तुम्ही, मर्डर झालेल्याच्या माणसांना बोलवा आणि विचारा की बाबा कसं रे झालंय, तो तुम्हाला येऊन गपचूप सगळं सांगून जाईल ना. तुम्ही त्याला उघडपणाने बोलू नका बीडमध्ये. हे ज्यांची जे नावं घेतोय आम्ही त्या सगळ्यांच्या नातेवाईकांना पुण्यात तरी बोलवा, नाही तर मुंबईत तरी बोलवा. आणि बोलवलंय सांगू नका. बघा तुम्हाला तुमच्यासमोर सगळ्या प्लॅनिंग, कसे मारले, काय झालं, कसे घरी घुसले होते, कसे घरी दम दिले, सगळं बाहेर येईल ना.
म्हणजे सुरेश अण्णांनी जो आका म्हटलाय तो हा आकाच आहे का?
अहो मी कोणाला आका पण म्हणत नाही आणि मी कोणाला काका पण म्हणत नाही. मी तर नावच घेतलंय ना, तुम्ही आका फिका म्हणणाऱ्यातला माणूस नाही.